15 मार्चपासून या राशींना मिळू शकतो अचानक भरपूर पैसा. मंगळाने गोचर करतात शनीच्या कृपेने या राशी होऊ शकतील भरपूर श्रीमंत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार एका ठराविक वेळी प्रत्येक ग्रह त्यांच्या राशीमध्ये बदल करतात आणि जेव्हा ग्रह राशी बदल करतात तेव्हा ग्रहांच्या या राशी बदलाचा परिणाम प्रत्येक राशींच्या व्यक्तीवर होताना दिसतो. धैर्य, शौर्य, पराक्रम आणि लग्नाचा कारक मंगळ हा ग्रह मानला जातो. लवकरच मंगळ आपली स्थिती बदलणार आहे आणि हा मंगळ कुंभ राशीमध्ये गोचर करणार आहे. 15 मार्चला जेव्हा मंगळ गोचर करील त्याचे काही राशींना शुभ परिणाम मिळतील. मित्रांनो, यामध्ये तुमची रास आहे का ते जरा पहा. मंगळाच्या राशी बदलाचा कोणत्या राशींना फायदा होईल ते आता आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, ज्योतिषविषयक नवनवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, तुमचा पाठिंबा हे आमच्यासाठी एक मोठं मोटिवेशन असतं. चला तर पाहूया कोणत्या राशींना होणार फायदा. मंगळाचे गोचर मेष राशीच्या लोकांना उत्तम असे असेल. मंगळ गोचरामुळे या राशीच्या लोकांना आता चांगले दिवस अनुभवात येऊ शकतात. मंगळाच्या प्रभावाने मेष राशीच्या लोकांना करिअरमध्ये मोठे यश संपादन करता येऊ शकेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी अगदी नवीन संधी चालून येण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या लोकांची अडलेली कामे आता सहजपणे होऊ शकते. मेष राशीच्या लोकांना प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळू शकेल आणि त्यांना अचानक धनलाभाचे योग जुळून येतील. मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता राहील. तुमच्या घरामध्ये एखादे शुभ कार्य होऊ शकेल आणि कुटुंबातील वातावरण अत्यंत आनंदी राहील. जेव्हा ग्रहांचा सेनापती मंगळ राशी परिवर्तन करेल त्याचा फायदा सिंह राशीच्या लोकांना मोठ्या प्रमाणात होईल. यामुळे सिंह राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये मोठी वाढ होऊ शकते. मागील गुंतवणुकीतून तुम्हाला उत्तम नफा मिळण्याची शक्यता राहील. सिंह राशीच्या लोकांना आपल्या मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. सिंह राशीच्या लोकांना मंगळाच्या प्रभावामुळे भौतिक सुखसुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतील. तुम्ही तुमच्या योजना या काळामध्ये सुरू केल्यास त्यातून भविष्यामध्ये चांगला लाभ संभवतो. मंगळाचे गोचर हे कुंभ राशीच्या लोकांनासुद्धा प्रचंड फायदेशीर ठरू शकते. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय असेल त्यांना व्यवसायातून मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल. हा काळ गुंतवणुकीसाठी फायदेशीर ठरेल. जर तुम्ही शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असाल तर त्यातून तुम्हाला चांगला फायदा मिळेल. मंगळाच्या प्रभावामुळे कुंभ राशीच्या लोकांना सुख समृद्धी आणि मान सन्मान मिळेल. त्याशिवाय कुंभ राशीच्या लोकांना अचानकपणे आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता राहील. अविवाहित कुंभ राशीच्या लोकांना लग्नासाठी चांगली स्थळे चालून येऊ शकतील.